गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण उठलोय, बघू शकता 4:30 वाजले. आपल्याला आज जास्त माल होता, पण आपल्या एका गिरायकाला आज ऑर्डर असल्यामुळं आपल्या पदीने रात्रीच त्याला सगळा माल भरलाय. त्याच्यामुळं आता थोडंफार काही जे दुकानावर राहायला असणार आहे त्यासाठीच जायचं आता आपण. तर आता आपण 4:30ला जरी निघलो तरी आपण 15-20 मिनिटात मार्केटला पोहोचतो. आपण आवरून निघालो आहे आणि आज आपल्याला आराम असणार आहे, कारण की जास्त माल नाही राहिला दुकानावर. कलकत्ता एक 5-6 पेटी राहिला आहे, गुलाब एक 4-5 पेटी आहे गुलाब, शेवंती 2-3 पेट्या आणि काय असेल बघूया आपण. तर जाता जाता थोडं बोलूयाच आपण. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की जे आपण चालू केलं आहे आता, जो आपण ब्लॉगिंग चॅनल चालू केलं आहे, बऱ्याच जणांना वाटतं की हे सोपं आहे, पण हे मित्रांनो अजिबात सोपं नाही. कारण की 1 मिनटं कॅमेरा चालू ठेवून तुम्ही बोलून बघा, काहीही सुचत नाही, काय बोलावं काय करावं अजिबात सुचत नाही. पहिली गोष्ट कॅमेराच धरता येत नाही.
बोलणं अर्धवट राहिलं आपलं. तर मी बोलत होतो की YouTube चालवणं म्हणजे आपलं साधं इंस्टाग्राम चालवल्यासारखं नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे आली व्हिडिओ बनवणे, दुसरी गोष्ट आली एडिटिंग, तिसरी गोष्ट मग ते पोस्ट करणं, त्याला थंबनेल देणं. आणि ज्यावेळेस ती व्हिडिओ आपण अपलोड करत असतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी चेक करायला लागतात की कुणाचं कॉपीराईट पडेल का, कुठलं गाणं बॅकला चालू आहे का, म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या आपल्याला बघायला लागतात. आणि त्यातल्या त्यात काल आपल्या परवा जो आपण व्हिडिओ टाकलेला आपल्या शेठच्या बड्डेचा, त्याच्या बॅकग्राऊंडला एक गाणं चाललेलं, ते गाणं काढायला आपल्या भावाला जवळजवळ 2 तास गेले. एक छोटं गाणं कोणाचा तरी फोन आलेला होता. तर मित्रांनो, दुकान लावून आपल्याला फक्त 20 मिनिटं झालेत आणि तुम्ही बघू शकता पूर्ण माल संपलेला आहे. 2 पेटी कलकत्ता, 1 पेटी गुलाब राहिलाय आणि शेवंती आपण थोडे टाईट ठेवले. हाय कर, हाय कर. आता सगळं आपलं आवरलंय आणि आपण निघालोय आता. जरा बँकेत जायचंय आपल्याला आज, बऱ्याच शेतकऱ्यांचं पेमेंट करायचंय आपल्याला आणि जाता जाता मग बँकेत पैसे टाकून घरी जाऊया. शुभम शेठ नसल्यामुळे आपण उधारीच गोळा करत नव्हतो. आज थोडा वेळ मिळालेला, आज आपलं लवकर पण झालंय. आज आपण 9:30 वाजताच निघालोय, 9:30 10 वाजत आले आहेत. तर आपल्या गाडीच्या घड्याळात तर 10 दिसतात, गाडीचं घड्याळ आपलं जरा पुढं मागे.
तर आता येऊन आपण मैदानात बसलोय. तुम्ही बघू शकता, बारके पोरं खेळताय. त्याचा हात मोडलाय बघा, तरी खेळतोय. आज घरी जाऊन बोलण्यापेक्षा आज आपण इथंच बोलूया. सपोर्ट तसा आपल्या अकाउंटला चांगलाच आहे, पण थोडा सपोर्ट जरा कमी पडायला लागलाय, कारण की बरेच जण व्हिडिओ बघून अर्ध्यात सोडायला लागलेत. तर व्हिडिओ अर्धा बघण्यापेक्षा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपलं जे टार्गेट आहे 1 कोटीचं, त्या 1 कोटीच्या टार्गेटवर आपण रोज रोज बोलणार नाही, कारण की रोज रोज बोलल्यानंतर जरा वेगळं वाटतंय ते. त्याच्यामुळं जे डेली रुटीनमध्ये आपलं बसतंय त्याच हिशोबाने आपण चालू. आणि हळूहळू आपल्याला थोडं त्याच्यामध्ये बरंच सुधारणा करायला लागणार आहे, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा बरेच मेहनत करायला लागते. आणि 1 CR मिळवणं not a joke, त्याला बरीच टॅली लागते, बरंच त्याला मेहनत करायला लागणार आहे. आणि बघूया मग हळूहळू आपण काय करतोय आता त्याच्यामध्ये सुधारणा. तर आता जाऊया घरी आणि झोपूया. चला मित्रांनो, गुड नाईट.